नमस्कार. कवी सुरेश भट यांची उपकार ही गझल. एक जन्म पुरतोय ईश्वरा, नको तुझे उपकार पुन्हा. एक जन्म पुरतोय ईश्वरा, नको तुझे उपकार पुन्हा. खूप तुझे कर्तृत्व पाहिले, नको नवे अवतार पुन्हा. खोल तुझ्या बाणाचा पल्ला माझ्या हळव्या हृदयाशी. खोल तुझ्या बाणाचा पल्ला माझ्या हळव्या हृदयाशी. सावज असुनी सुसखा अंत होता, कोसळतो प्रतिकार पुन्हा. एकेकाळी होता राजा शब्दगणांच्या राज्याचा. एकेकाळी होता राजा शब्दगणांच्या राज्याचा. कंगालांचा भरतो आहे आजकाल दरबार पुन्हा. सुडाने मी विरोधातल्या पक्षाला मतदान दिले. सुडाने मी विरोधातल्या पक्षाला मतदान दिले. हातोहात कसे सावरले निलाजरे सरकार पुन्हा. दासबोध वाचून उघडले घर मी सगळ्यांच्यासाठी. दासबोध वाचून उघडले घर मी सगळ्यांच्यासाठी. आता रचतो आहे माझे रस्त्यावर घरदार पुन्हा. गहाण ही सर्वस्व ठेवले सुखशांतीच्या पेढीवर. गहाण ही सर्वस्व ठेवले सुखशांतीच्या पेढीवर. जमले तर आल्या बाजारी स्वतःसही विकणार पुन्हा. देवदूत अन अतिरेक्यांच्या मधुचंद्राची गोचिका. देवदूत अन अतिरेक्यांच्या मधुचंद्राची गोचिका. मध्यस्थी माणूस मरावा सावरेल संसार पुन्हा. मध्यस्थी माणूस मरावा सावरेल संसार पुन्हा. सावरेल संसार पुन्हा. अशा प्रकारे कवी सुरेश भट यांची उपकार ही गझल तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.